नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चटपटीत आंबटगोड चवीचा कैरीचा मुरंबा बनवणार आहोत. हा कैरीचा मुरंबा बनवायला खूप सोपा आणि चवीला खूप मस्त लागतो. तर पटकन बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. कैरीचा आंबट गोड मुरंबा बनवण्यासाठी इथे चार कैऱ्या घेतल्यात, साखर, साजूक तूप, वेलची पावडर, सात ते आठ लवंगा. तर सुरुवातीला आपण कैऱ्या सोलून घेऊया. याच प्रकारे मी सगळ्या कैऱ्या सोलून घेते. तर इथे मी सगळ्या कैऱ्या खूप छान अशा सोलून घेतल्या. तर त्या आता आपण किसून घेऊया. एकदम मस्त आणि लांब असा कैरीचा किस पडलाय. तर मी याच प्रकारे सगळ्या कैऱ्या किसून घेते. हे बघा, इथे मी कैऱ्या खूप मस्त अशा किसून घेतल्यात. आता हा कैरीचा किस आपल्याला हलकासा पिळून घ्यायचा आहे. असा कैरीचा किस हलकासा पिळून घेतल्यामुळे साखर थोडी कमी लागते आणि मुरांबा छान वर्षभर टिकतो. त्याचबरोबर चवीला पण मुरांबा खूप छान लागतो. इथे तुम्ही बघू शकताय कैरीचा किस हलकासा ड्राय झालाय. आता आपण हा कैरीचा किस शिजवायला घेऊया. इथे गॅसवर कढईमध्ये घालूया साजूक तूप. तूप गरम झालंय, यात घालूया लवंगा. एक मिनिटभर या लवंगा या तुपामध्ये परतून घेऊया. लवंग घातल्यामुळे मुरंबा चवीला खूप छान लागतो. आता यात घालूया कैरीचा किस. हा कैरीचा किस आपल्याला तुपामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर मी या किसाला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये घालूया साखर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकताय. इथे तुम्ही बघू शकताय साखर यामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता याला आपल्याला दहा ते बारा मिनटं गॅसची फ्लेम लोच ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय दहा ते बारा मिनटं हे मिश्रण मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये घालूया वेलची पावडर, व्यवस्थित मिक्स करूया. वेलची पावडर घातल्यामुळे मुरांबा चवीला खूप छान लागतो आणि हे मिश्रण पुन्हा एक ते दोन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. इथे खूप मस्त असा आपला मुरांबा बनवून तयार झालाय. तुम्ही बघू शकताय खूप छान कलर आलाय मुरांब्याला. आता आपण गॅस बंद करूया आणि हा मुरांबा काढून घेऊया. एकदम मस्त आंबट गोड चवीचा इथे मुरांबा बनवून तयार झालाय. हा मुरांबा चवीला खूप छान लागतो आणि हा मुरांबा तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून ठेवून तो आरामात वर्षभर खाऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत स्पेशल रेसिपीमध्ये.